अहमदनगर शहरातील चांदबीबी महाल जवळील कबरीजवळ डीजे लावत वाढदिवस साजरा करून धिंगाणा घालणाऱ्या समाज कंटकांवर कारवाई करावी अशी मागणी अहमदनगरमधील एमआयएमच्या वतीनं करण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील चांदबीबी महाल येथील कबरीसमोर सात जुलै दोन हजार चोवीस रोजी समाजकंटकाने डीजे लावून वाढदिवस साजरा करत धिंगाणा घातलाय. यामुळे मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या असून संबंधितांवर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी एमआयएमच्या वतीने भारतीय पुरातत्व सर्वेक्षण औरंगाबाद मंडळ औरंगाबाद यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. सात जुलै दोन हजार चोवीस रोजी चांदबीबी महाल सलाबत खान यांची कबर या ठिकाणी डॉन मोहन सेठ लुल्ला यांच्या वाढदिवसाचा फलक रमाकांत गाडे यश उद्योग समूह यांनी लावला. तसेच महाल आणि कबर परिसरात वाढदिवसानिमित्त डीजे लावत धिंगाणा घातलाय. या ऐतिहासिक परिसरात जवळपास सत्तर ते शंभर लोक धिंगाणा घालण्यासाठी उपस्थित होते. कबरीच्या ठिकाणी काही समाजकंटकांनी चांदबीबी महाल परिसरातील कबरीच्या ठिकाणी एका समाजकंटकाने स्वतःच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केला आणि त्या ठिकाणी संबंधित डॉनला मानणाऱ्या लोकांनी डीजे लावत कबरीसमोर नाचगाणी करत धिंगाणा केल्याचं निदर्शनास आलंय. संबंधित महाल पुरातत्व विभाग अंतर्गत असून तेथे कोणताही कार्यक्रम करायचा असेल तर पुरातत्व विभागाची परवानगी घेणं आवश्यक असतं. संबंधित व्यक्तीला पुरातत्व विभागाने असे कोणतेही कार्यक्रम साजरे करण्यास लेखी परवानगी दिलेली नाहीये. संबंधितांनी परवानगी मागितली देखील नाहीये. पुरातत्व विभागाचे कर्मचारी हे देखील या डॉन मोहन सेठ लुल्ला आणि त्याचे साथीदार यांना या ठिकाणी धिंगाणा घालण्यापासून रोखण्यास असमर्थ ठरलेत. तरी संबंधित समाजकंटक लोकांनी चांदबीबी महाल तसेच कबर समोर डीजे लावून नाच गाण्याचा कार्यक्रम करत संबंधित जागेचं पावित्र्य भंग केलंय. संबंधित समाजाच्या लोकांनी जाणून बुजून या ठिकाणी डीजे लावल्याची शक्यता आहे. तसेच त्यांना कायद्याचा कुठलाच धाक नसल्याचंही दिसून येतंय. त्याचबरोबर संबंधित समाजकंटकांना कबर समोर डीजे लावून शांतता भंग करायची असल्याचंही चित्र स्पष्ट दिसतंय. तर या प्रकारामुळे समस्त मुस्लिम समाजाची धार्मिक भावना दुखावली आहे. त्यामुळे संबंधित डॉन मोहन सेठ लुल्ला, रमाकांत गाडे, यश उद्योग समूह आणि त्यांच्यासोबत असलेले सत्तर ते शंभर व्यक्ती यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी एमआयएमच्या वतीनं करण्यात आली आहे. तसेच काही दिवसांपूर्वीच सकल राजस्थानी समाजाने ऐतिहासिक परिसरात डीजे लावत कबरीसमोर धिंगाणा घातल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी केली. मात्र त्याची कुठलीच दखल घेतली नसल्याने या घटना आता या ठिकाणी वारंवार घडू लागल्यात. यावरून पुरातत्व विभाग आणि तेथील पोलीस प्रशासन यांना देखील याचं कुठलंच गांभीर्य नाही असं दिसून येत आहे. तसेच संबंधित महाल परिसरात पोलीस कक्ष देखील आहे. मात्र घटना घडत असताना पोलीस नेमकं काय भूमिका घेतात त्याची देखील चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन एमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाला दिलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.